माननीय मनोज दादा जरांगे पाटील आहे का नाही? काय यांच्याकडं, काय काय भांडवल आहे यांच्याकडं? काहीच नाही ना महाराज. त्याची परिस्थिती बिलकुल साधारण परिस्थिती आहे. मुलं लहान लहान आहेत, सर्व आपलं छोटं कुटुंब, सुखी कुटुंब. पण आज जागतिक पातळीवरती नाव झालं महाराज, आहे का नाही? रेकॉर्ड ब्रेक ज्याला म्हणतो, गिनीज बुकामध्ये नोंद करावी असा इतिहास पराक्रम ज्या योद्ध्यानं केला, ज्याला काय म्हणतो आपण, मराठा आहे का नाही, संघर्ष योद्धा, एवढं नाव लौकिक त्यांना प्राप्त झालं. आतापर्यंत जेवढे नेते झाले असतील कोणत्याही समाजामध्ये असू द्या, एवढं वर्चस्व कुणाला प्राप्त झालं? मराठा समाजात नाही कुणाला प्राप्त झालं. अन्य समाजामध्ये देखील एवढं वर्चस्व कुणी प्राप्त करू शकला नाही आणि एवढा संघर्ष कुणी करू शकला नाही आणि एवढा विजय जीवनामध्ये कुणी मिळवू शकला नाही. न भूतो न भविष्यती विजय जीवनामध्ये प्राप्त केला. कशाच्या बळावर? गेल्याच्या पाशानी वारोनी,
गेल्या पाश निवारो,
केवळ आशेच्या बळावर आशा झोकून दिली महाराज. काय काय त्यांना आम्ही दाखवले असतील शासनानं, कुणी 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 काय काय आम्ही दाखवले असेल गुंतवण्याचं, पण झुकले नाही, डगमगले नाहीत महाराज. आणि एवढं यश त्यांनी जीवनामध्ये आज प्राप्त केलं. काय त्यांची कीर्ती जगामध्ये होते महाराज. सुंदर असा संघर्ष करून ह्या एकोणतीस ऑगस्टचा असणारा आरक्षणाचा लढा दोन वर्ष त्या लढ्यासाठी झटले महाराज. काय काय त्यांना यातना सहन कराव्या लागल्या असतील आणि आता या लढ्यामध्ये यश प्राप्त झालं महाराज. नेतृत्व त्यांचं आहे, सर्व समाजाने साथ दिली महाराज. तळागाळातील समाज याच्याकरता एकत्रित झाला महाराज. मराठा बांधव या मराठी भूमीमध्ये, मायभूमीमध्ये, मुंबई नगरीमध्ये एकत्रित झाला महाराज.
काय आता आपण बघितलं, मागच्या मोर्चामध्ये बघितलं, आताच्या मोर्चामध्ये कुठून कुठून आणि किती किती काय काय येत होतं महाराज. कोण देत होतंय, कोण देत होतं, कुणाची संकल्पना आहे? आपल्या अंतःकरणामध्ये आपण शेवटचं चरण बघितलं, तुका म्हणे सत्य कर्म व्हावे. एखाद्या भक्तानं हातामध्ये सत्कर्म घेतलं, भगवंत त्याला सहकार्य करत असतो. तुमच्या आमच्या अंतःकरणामध्ये भावना निर्माण झाली की त्या योद्ध्याला मदत करावी. गावागावातून शंभर दोनशे समाज मराठा बांधव, त्याच्यात ओबीसी बांधव सर्वच आले महाराज या लढ्यामध्ये आणि मुंबईमध्ये गेले महाराज. एवढ्याच अन्न पाणी व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, मोठ्या मोठ्या असणारे दानशूर असतील, हे का नाही तसं तो सांगितलं होतं. कुणी म्हणतं कुंकून येतोय महाराज, त्याच्यावर बी चर्चा झाली, कुंकून येतं हे, हो कुंकून येतं. अरे ही काय म्हणते त्याला सत्ता असते महाराज, एक परमात्म्याची सत्ता आहे महाराज, तो दिसू देत नाही. सांगू लागले ना आता टेम्पोची टेम्पो येऊ लागले, हे का नाही. आपल्याही परिसरातून सर्व सर्व दानशूर असतील, त्याच्यामध्ये राजकीय नेते असतील, आपल्याही गावातील राजकीय नेत्यांनी भरपूर असं योगदान देऊन हा सर्व खर्च उचलला महाराज. सर्वांचे एक आभार या ठिकाणी मी व्यक्त करतो महाराज. खूप मोठा संघर्ष आहे, आपल्याच जिल्ह्यातून नाही, महाराष्ट्राच्या अनेक कान्याकोपऱ्यातून आमदार खासदार असतील, जे दानशूर असतील, सर्वांनी सहकार्य केलं आणि हा लढा पाहिजे तेवढं यश घेऊन आले. म्हणून या सर्व मराठा बांधवांचे ज्यांनी ज्यांनी या लढ्यामध्ये योगदान दिलं, तर बरेच महाराज त्याच्यामध्ये बलिदान गेले महाराज. सर्वांचे या ठिकाणी मी काय आभार मानतो, त्यांच्या चरणावर नतमस्तक होतो. मला सांगायचंय काय, एवढा लढा माननीय मनोज दादा जरांगे पाटलांनी जिंकला, त्याचं सामर्थ्य काय असेल तर गेले आशा पाश निवारुनी.